ಜೇವೂರ್ ಊರ್ ಮೇಲೆ ಮಲ್ಲು ಪಾಟೀಲ್ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟ ಇಟ್ಟರೆ ಎಲ್ಲರೂ. ನೀವು ಜೇವೂರ್ ಮಂದಿ, ಜೇವೂರ್ ಭಾಗ ಮಂದಿ ಇದು ವಿಶ್ವಾಸ ಸಾರ್ಥ ಮಾಡಿ ತೋರಿಸಿರಿ. ಇಟ್ಟು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಲಕ್ ನಿಮ್ಗೆ ನಾ ಬಂದಿದ್ದು.
अक्कलकोट तालुक्याचे राजकारण पुन्हा एकदा तापण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. माजी गृहमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी नुकतेच काँग्रेस सोडून शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आहे. यामध्ये म्हेत्रे यांच्या समर्थकांमध्ये दोन गट पडले आहेत, एक काँग्रेस आणि दुसरे शिंदे सेना. काँग्रेस पक्षाने बावीस जूनला भव्य मेळाव्याचे आयोजन केले आहे. हा मेळावा माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V world live या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V world live या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. यासाठी काँग्रेसचे नेते गावोगावी प्रचार करत आहेत. कार्यकर्त्यांना जोडण्यासाठी यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील नेते मल्लू पाटील सारखे दिग्गज नेते कंबर कसून कामाला लागले. याची सुरुवात मल्लू पाटील यांच्या गावापासून म्हणजेच अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील काशी विश्वेश्वराच्या दर्शनाने.
काशी विश्वेश्वर जेऊर या गावात आलो आलो आहोत. तर आपण जाणून घेऊया पाटलांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना एवढं मोठं पद मिळू लागलं, त्या पदासंबंधी ते काय म्हणतात आणि त्यांचे सहकारी मित्र वगैरे काय म्हणतात, आपण जाणून घेऊया. पाटील साहेब नमस्कार, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नमस नमस्कार. आज प्रथमतः काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही तालुक्यात लोकांना भेटण्यासाठी निघालो आणि लोकांच्या समस्या आम्ही धरणार, आम्ही उचलणार आणि आजपासनं हे लढा शा धर्माधर्मामध्ये भांडणं लावून युवकांमध्ये, तरुणांमध्ये, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत, ते कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि गो
तालुक्याचे दिग्गज नेते म्हणून तुम्ही ओळखले जाता, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया त्याची सेवा करण्यासाठी आम्ही आता सज्ज झालो आहोत.
हो हो
बावीस तारखेला आमचा मेळावा आहे. बावीस तारखेला आमचे ज्येष्ठ नेते शिंदे साहेब, ताई प्रणितीताई, खासदार साहेब, सतेज पाटील साहेब, विशाल पाटील साहेब हे सगळे येणार आहेत आणि काँग्रेस पक्ष मजबूतीसाठी आम्ही निघालेलो आहे.
हो
गोरगरीब.
पाटलांमागे जनता काय म्हणते?
आता आजच आपण काशिलिंग चं दर्शन घेऊन इथं सुरुवात केलेली आहे, गाव भेट दौरा करत आहोत.
हो हो.
तर अति.